थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची 135वी स्मृती दिनानिमित्त आज आपण इथे सर्व एकत्रित झालेलो आहोत. मला इथे 5 मिनिटं बोलण्याची अनुमती दिलेली आहे. मी थोडक्यात बोलणार. आज थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी साली सातारा जिल्हा कटगुण येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदरावजी फुले होते. ते माळी समाजाचे होते आणि त्यांचा फुलांचा व्यवसाय होता. त्यांच्या व्यवसायामुळे त्यांना फुले असं म्हणून ओळखलं जात होतं. त्या काळातील ते खूप श्रीमंत होते. असं म्हटलं जाते की आजचे जे अदानी अंबानी आहेत, जेवढे करोडपती आजच्या काळातले आहेत, त्या काळातले ते गर्भश्रीमंत होते. एवढी श्रीमंती त्यांच्या नशिबी होती, परंतु ही श्रीमंती त्यांनी झिडपली फक्त स्त्रियांच्या शिक्षणासाठी आणि स्त्रियांच्या शिक्षणाच्या पाया त्यांनी रचला. त्यांनी सर्वप्रथम आपल्या पत्नीला म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिलं. जेव्हा ते शिक्षण घेत होते तेव्हा चातुर्वर्णातील ब्राह्मण सर्वश्रेष्ठ म्हणणारे, त्यांचं असं म्हणणं होतं की स्त्रिया जर शिक्षण घेतात, स्त्रियांनी जर शिक्षण घेतलं तर त्यांच्या घरचं अन्न नासते व त्यांच्या पतीची मृत्यू होत असते. म्हणून स्त्रिया देखील शिक्षण घेण्यासाठी पुढे येत नव्हते, भिहायचे. परंतु राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्या पत्नीला शिकवलं आणि त्यांनी पुणे इथे भिडेवाड्यामध्ये मुलींची एक शाळा सुरू केली. त्या कारणास्तव त्यांना त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आलं, कारण त्या स्त्रियांना शिक्षण घेण्यासाठी पुढाकार घेण्यासाठी ते प्रेरित करत होते. <clears throat> महात्मा ज्योतिबा फुले यांनी पाय मागे न घेता पुढे त्यांनी आपला प्रवास सुरू ठेवला आणि त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आलं होतं की ते जर स्त्रियांना शिक्षण पुढे चालू ठेवत असतील तर त्यांना त्यांच्या घरातून काढण्यात यावं आणि त्यांच्या वडिलांनी सुद्धा त्यांना घरातून बाहेर काढलं. त्यांनी कुठलीही गोष्ट मागे पुढे न पाहता त्यांनी आपल्यासाठी, स्त्रियांसाठी त्यांनी आपलं घर दार संपत्ती सर्व त्यागलं आणि त्यांनी पहिली शाळा भिडे पुणे इथे भिडेवाड्यामध्ये सुरू केली. त्यांच्या या क्रांतीमुळे आज आपण शिकलो, आपण शिक्षण घेत आहोत.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना आपले गुरु मानले. या शिक्षणामुळे महिलांना स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव झाली व त्या आपल्या जीवनामध्ये प्रगती करू लागले. आज आपण महिलांना प्रगतिशील पथावर पाहत आहोत. माझं एवढंच म्हणणं आहे, तू घे उंच भरारी या गगनात, पण विसरू नकोस त्या महामानवाला ज्यांच्यामुळे आज तुझं अस्तित्व आहे. अशा या थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांना माझा विनम्र अभिवादन आहे. एवढे.